हॅलो फ्रेंड्स, मी सुजाता तुमचं आपल्या चॅनलवरच्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला फणसाच्या भाजीची रेसिपी दाखवणार आहे. चला तर मग आपण पाहूयात. तर या ठिकाणी आहेत माझ्याकडे हे दोन कवळे फणस, तुम्ही बघू शकता हे कवळे फणस आहेत. आपण कवळे फणसच घ्यायचे आहेत आणि हे आता मी कट करून कुकरमध्ये शिजवून घेतलेले आहेत. तर पुढचा पार्ट आहे तो माझ्याकडून मिस झालेला आहे. तर या ठिकाणी हे फणस आहेत ते मी शिजवून घेतलेले आहेत. आपण असे तेल लावून त्याला कट करून घ्यायचं आहे. चाकूला तेल लावायचं कारण की ते चिकट असतं, चिक असतं त्याला. आणि मग ते कुकरला लावतानाही त्याला तेल लावून घ्यायचं आणि मग त्याच्यामध्ये पाणी टाकून मीठ टाकून शिजवून घ्यायचं. आणि आता हे फणस आहे ते शिजवून घेतलेलं आहे आणि त्याच्यावरचं जे काटेरे होतं ते आपण चाकूच्या साहाय्याने काढून घ्यायचं आहे. तुम्ही ते व्हिडिओमध्ये बघू शकता मी ज्या त्या प्रकारे ते काढून घेतलेलं आहे तसं त्याचा वरचा पार्ट आहे तो आपण काढून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी या सर्व फणसाचे साले आहेत ते काढून घेतलेले आहेत. आता हे आपल्याला अजून साफ करायचं आहे. तर हे आहे ते आपल्याला असं काढून घ्यायचं आहे. आता हे एवढंच साफ करून नाही झालं तर आपल्याला ह्याच्या वरचं आहे तो आता इथे मी व्हिडिओ दाखवत आहे त्या प्रकारे काढून घ्यायचा आहे. आणि ह्याच्या मधला जो मुळा आहे तो आपल्याला नाही घ्यायचा, ते घेत नाहीत भाजी करताना, फक्त हे मधला आहे ना तेच घ्यायचं आहे जे मी ते काढत आहे तुम्ही बघू शकता. आणि त्याच्या मधला आहे ते तसंच ठेवायचं आहे. आता या प्रकारे मी जेवढे भाग केलेले आहेत फणसाचे ते सगळे फणसाचे आता हे आहे ते काढून घ्यायचं आहे आपल्याला. आता मी सर्व काढून घेते. फणसाच्या भाजीची रेसिपी आहे ती खूप सोपी आहे, काही अवघड नाही. फक्त हे थोडंसं पहिलं जे आहे ते कष्ट आहे, कारण ते काही काहींना माहिती नसतं कसं साफ करायचं काय. तर सोपं आहे, फक्त फणस शिजवून घ्यायचा पहिल्यांदा कट करून. आणि महत्त्वाचं म्हणजे तेल लावायला विसरायचं नाही. फणस कट करताना चाकूला तेल लावायचं, कुकरला तेल लावायचं, म्हणजे चीक आहे तो आपल्या हातालाही जास्त लागत नाही आणि चाकूला वगैरेही लागत नाही, चिकट चिकट होत नाही. आणि फणस शिजवून घेतला की त्याच्यावरचे सालीचं काढायचं आणि आता हे मधलं आहे ते काढून घ्यायचं आहे. आता या ठिकाणी तुम्ही बघू शकता इथे मी वरचं त्याचं आहे ते काढून घेतलेलं आहे आणि त्याचा मुळं आहे ते साईडला ठेवलेले आहेत, मधलं असतं ते कठीण असतं. आणि फक्त हे ज्याच्यामध्ये फणसाचे गरे तयार होतात तो पार्ट आपल्याला फक्त घ्यायचा आहे. मी हे ज्या प्रकारे सुट्टं करून घेत आहे तसं ते सुट्टं करून घ्यायचं आहे, असं जास्तही जाड जाड ठेवायचं नाही. आणि असं सुट्टं करून घेतल्यानंतर आता आपलं हे प्रोसेस आहे ते पूर्ण झालेलं आहे साफ करण्याची. आता आपल्याला भाजी घालायला घ्यायचं आहे.
आता मी या ठिकाणी एक कांदा चिरून घेतलेला आहे, तुम्ही याच्यापेक्षा जास्तही घेऊ शकता, आपण मी ते एकच घेतलेला आहे. आणि आता ही फणसाची आपण भाजी साफ केली आहे ती आणि ते कढईमध्ये मी आता तेल टाकून घेणार आहे. कढई आपली गरम करून घेतलेली आहे आणि ते मी एक पळी आणि त्याच्यावर थोडंसं तेल टाकून घेतलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर आपल्याला या ठिकाणी याच्यामध्ये कांदा आहे तो टाकून घ्यायचा आहे आणि कांदा आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे. या भाजीसाठी काही जास्त इन्ग्रेडियंट्स लागत नाही आहेत, थोड्या इन्ग्रेडियंट्समध्येच ही भाजी खूप छान आणि चविष्ट होते. तुम्ही या ठिकाणी जिरे मोहरी जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही ॲड करू शकता, आम्ही नाही टाकत, फक्त तेलामध्ये कांदा टाकून परतून घेतो. कांदा परतून झाल्यानंतर आता या ठिकाणी मी लाल तिखट टाकून घेतलेलं आहे, 1.5 ते 2 चमचे. तुमचं तिखट जसं असेल त्याप्रमाणे तुम्ही टाकू शकता. मी ते गरम मसालाही टाकलेला आहे आणि थोडीशी हळदही टाकलेली आहे. मी एवढेच मसाले टाकलेले, जास्त मसाले नाही टाकलेले. आणि ही भाजी अशी सिंपलच खरं तर खूप छान लागते. आता याच्यामध्ये मी चवीनुसार मीठही टाकून घेणार आहे. मीठ बेतानाच टाकायचं, कारण की आपण शिजवतानाही थोडासा फणसामध्ये मीठ टाकलं होतं. आणि आता जे आपण भाजी साफ करून घेतलेली आहे ती मी ह्याच्यामध्ये ॲड करून घेत आहे आणि चांगलं परतून घ्यायचं आहे. फणसाची भाजी सगळ्या मसाल्यामध्ये मिक्स करून घेतल्यानंतर आता या ठिकाणी मी थोडंसं शेंगदाण्याचं कूट टाकलेलं आहे आणि थोडंसं कारळाचं कूट टाकलं आहे. ह्या दोन्हीमुळे खूप छान टेस्ट येते. जास्त प्रमाणात शेंगदाण्याचं कूट वगैरे ॲड करायचं नाही, थोडंसंच टाकायचं आहे. आणि आता हेही आपल्याला परतवून घ्यायचं आहे. आणि आता या ठिकाणी आपण एक वाफ काढून घेणार आहोत, म्हणजे आपली भाजी रेडी आहे. आणि हो, ह्याच्यामध्ये आपल्याला कोथिंबीर नाही टाकायची, कारण मी एकदा टाकलेली, पण कोथिंबीरीने अजिबात टेस्ट चांगली येत नाही, त्याची उलट टेस्ट बिघडते. तर आता मी बिना कोथिंबीरीची ही भाजी केलेली आहे. आणि या ठिकाणी आपली ही fansachi bhaji तयार आहे. तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.